Quizmunks आपले स्वागत आहे. कीटक आणि किड्यांचे जगवर एकोणपन्नास प्रश्नांसाठी तयार व्हा. मजेत सामील व्हा, लाईक आणि सबस्क्राईब करा. कोणता कीटक खूप मजबूत आहे आणि स्वतःहून मोठ्या गोष्टी उचलतो? फुलपाखरू बनण्यापूर्वी काय सरकते आणि खाते? एक सरकणारा किडा, एक लवदार अळी किंवा एक उडणारा नागतोडा? ते आहे एक लवदार अळी. मधमाशा त्यांच्या पोळ्यात कोणता गोड पदार्थ बनवतात? साखर, मध किंवा सिरप? एका कीटकाला सहा पाय असतात. कोळीला किती पाय असतात? चार, सहा किंवा आठ? बागेतील झाडांना मदत करण्यासाठी रंगीबेरंगी लेडीबग सहसा काय खातात? पानांचे तुकडे, लहान वनस्पतींचे कीटक किंवा फुलांच्या पाकळ्या? उत्तर, लहान वनस्पतींचे कीटक. रात्री कोणता कीटक आपल्या पायांनी किरकिर आवाज करतो? डास, रातकिडा किंवा ड्रॅगनफ्लाय? अंदाज बरोबर आला, ते आहे रातकिडा. बहुतेक कीटकांना शरीराचे किती मुख्य भाग असतात? दोन, तीन किंवा चार? तीन. तुम्ही जिंकलात. कोणता उडणारा कीटक हवेत खूप वेगाने दिशा बदलू शकतो? गोगलगाय, ड्रॅगनफ्लाय किंवा लेडीबग? उत्तर आहे ड्रॅगनफ्लाय. कोणता कीटक तुम्हाला चावतो आणि खाज सुटतो? लेडीबग, डास किंवा फुलपाखरू? बरोबर उत्तर डास. कोणता कीटक रात्री आकाशात चमकतो? नागतोडा, काजवा किंवा प्रार्थना करणारा मॅन्टिस? आणि उत्तर म्हणजे काजवा.
कीटक त्यांच्या अँटेना कशासाठी वापरतात? गाणे गाण्यासाठी, स्पर्श करण्यासाठी आणि वास घेण्यासाठी किंवा जलद उडण्यासाठी? उत्तर आहे स्पर्श करण्यासाठी आणि. कोणत्या उडणाऱ्या कीटकाचे डोळे खूप मोठे असतात? पतंग, ड्रॅगनफ्लाय किंवा मधमाशी? ड्रॅगनफ्लाय. छान. कोणता कीटक काठी किंवा पानासारखा दिसतो? स्टिक कीटक, भुंगा किंवा गांधीलमाशी? अंदाज बरोबर आला, ते आहे स्टिक कीटक. कोणता कीटक जमिनीवर मोठे ढिगारे बांधतो? ड्रॅगनफ्लाय, वाळवी किंवा नाकतोडा? ते आहे वाळवी. कोणत्या कीटकाला कडक पंख कव्हर असतात? डास, भुंगा किंवा पतंग? भुंगा. लाजवाब. कोणता कीटक मुख्यतः रात्री उडतो? फुलपाखरू, पतंग किंवा मधमाशी? बरोबर उत्तर पतंग. फुलपाखरे आपली लांबकुरळी जीभ कशासाठी वापरतात? फुलांचा वास घेण्यासाठी, मध पिण्यासाठी किंवा वेगाने उडण्यासाठी? मध पिण्यासाठी. अविश्वसनीय. कोणता कीटक स्वतःसाठी रेशमाचा कोश बनवतो? पतंग, नाकतोडा किंवा लेडीबग? पतंग हे आहे. जेव्हा मधमाशांचा समूह एकत्र उडतो तेव्हा त्याला काय म्हणतात? पक्ष्यांचा कळप, पोळा किंवा गुरांचा कळप? अंदाज बरोबर आला, ते आहे पोळा. कोणता कीटक पाण्यात न बुडता चालू शकतो? डास, वॉटर स्ट्रायडर किंवा भुंगा? हो, ते वॉटर स्ट्रायडर होते. जेव्हा एक घरातील माशी उडते तेव्हा कोणता आवाज करते? गुंजन, चिरप किंवा फुसफुसणे?
गुंजन, अगदी बरोबर. कोणता कीटक लाकूड खातो आणि मोठ्या वसाहतींमध्ये राहतो? वाळवी, सुरवंट किंवा प्रेइंग मॅन्टिस? वाळवी. क्या बात! एका फुलपाखराला उडण्यासाठी किती पंख असतात? दोन, चार किंवा सहा? चार. तुम्ही जिंकलात. कोणता कीटक स्वतःला एका लहान गोळ्यात गुंडाळू शकतो? पिलबग, कानकिडा किंवा गांधील माशी? पिलबग. तुम्ही जिंकलात. कीटकांच्या पिलांना मोठे होण्यापूर्वी कधीकधी काय म्हणतात? पिल्ले, शिशु किंवा अळ्या? आणि ते होते अळ्या. कीटकांच्या शरीरावर हाडांच्या ऐवजी बाहेरून काय असते? फर, कवच किंवा एक्सोस्केलेटन? उत्तर आहे एक्सोस्केलेटन. कोणता कीटक राहण्यासाठी मजबूत कागदी घरटे बनवतो? लेडीबग, गांधील माशी किंवा डास? गांधील माशी. छान. कोणता कीटक सहसा काळ्या ठिपक्यांसह चमकदार लाल रंगाचा असतो? नागतोडा, लेडीबग किंवा मुंगी? अंदाज बरोबर आला, ते आहे लेडीबग. आपल्या मजबूत मागच्या पायांचा वापर करून कोणता कीटक खूप दूर उडी मारू शकतो? गोगलगाय, गांडूळ किंवा नागतोडा? नागतोडा, बरोबर. कीटकांच्या विशेष डोळ्यांना काय म्हणतात जे अनेक लहान भिंगांनी बनलेले असतात? साधे डोळे, संयुक्त डोळे किंवा झूम डोळे? संयुक्त डोळे. लाजवाब. मोठे होण्यासाठी बहुतेक सुरवंट काय खातात? खडक, पाने किंवा पाणी?
उत्तर आहे पाने. कोणता कीटक इतर किड्यांना पकडण्यासाठी आपल्या लांब पुढच्या पायांचा वापर करतो? डास, प्रेइंग मेंटिस किंवा इयरविग? प्रेइंग मेंटिस, लाजवाब. कोणती मधमाशी नाचून तिच्या मित्रांना फुले कुठे आहेत ते सांगते? कामकरी मधमाशी, राणी मधमाशी किंवा नर मधमाशी? आणि ते होते कामकरी मधमाशी. कीटक त्यांच्या शरीरात हवा कशी घेतात? त्यांच्या त्वचेतून, त्यांच्या बाजूला असलेल्या लहान छिद्रांमधून किंवा त्यांच्या तोंडातून? अंदाज बरोबर आला, ते आहे त्यांच्या बाजूला असले. कोणता कीटक उन्हाळ्यात सर्वात मोठा आवाज करतो? रातकिडा, सिकाडा किंवा नाकतोडा? सिकाडा, उत्तम. जेव्हा सुरवंट बदलतो तेव्हा त्याच्या कठीण आवरणाला काय म्हणतात? कोश, क्रायसॅलिस किंवा कवच? क्रायसॅलिस, बरोबर. एका पोळ्यात राणी मधमाशीचे मुख्य काम काय असते? मध बनवणे, अंडी घालणे किंवा पोळ्याचे रक्षण करणे? अंडी घालणे, अगदी बरोबर. काही कीटक भक्षकांना घाबरवण्यासाठी काय करतात? मोठ्याने गाणे, मरण्याचे नाटक करणे किंवा धोकादायक प्राण्यासारखे दिसणे? हो, ते धोकादायक प्राण्यासारखे दिसणे होते. मधमाशा फुलांमधून कोणती सोनेरी पावडर गोळा करतात? साखर, पराग किंवा धूळ? पराग, लाजवाब. एका कीटकाच्या शरीराच्या कोणत्या भागाला पंख आणि पाय असतात? डोके, छाती किंवा पोट? छाती, लाजवाब. माती निरोगी ठेवण्यासाठी गांडुळे काय खातात? दगड, धातू किंवा जुने अन्नपदार्थ?
जुने अन्नपदार्थ. उत्तम. मोठे होताना कोणता कीटक त्याची त्वचा अनेक वेळा बदलतो? कोळी साप किंवा नागतोडा? उत्तर आहे नागतोडा. पोळ्यातील कामकरी मधमाशांचे मुख्य काम काय असते? अंडी घालणे, अन्न गोळा करणे किंवा राणी असणे? अन्न गोळा करणे. क्या बात! आपला मार्ग शोधण्यासाठी आणि बोलण्यासाठी मुंग्या कशाचा वापर करतात? त्यांचे पाय, त्यांचे अँटेना किंवा त्यांचे पंख? ते आहे त्यांचे अँटेना. कोणत्या कीटकाच्या अळ्यांना विग्लस म्हणतात आणि त्या पाण्यात राहतात? डास, फुलपाखरू किंवा लेडीबग? उत्तर डास. रात्रीचा किडा क्रिकेट त्याचा चिरपडण्याचा आवाज काढण्यासाठी कशाचा वापर करतो? त्याचे पंख, त्याचे तोंड किंवा त्याचे अँटेना? त्याचे पंख. तुम्ही जिंकलात. काजवे त्यांच्या प्रकाशाचा उपयोग कशासाठी करतात? अन्न शोधण्यासाठी, जोडीदाराला आकर्षित करण्यासाठी किंवा शिकारींना घाबरवण्यासाठी? जोडीदाराला आकर्षित करण्यासाठी. अगदी बरोबर. पतंग, मॉथ त्यांच्या पंख असलेल्या अँटेनाचा वापर कशासाठी करतात? अंधारात पाहण्यासाठी, आवाज ऐकण्यासाठी किंवा दूरच्या वासाचा वास घेण्यासाठी? दूरच्या वासाचा वास घेण्यासाठी. छान. फुलपाखरे फुलांमधून काय पितात? पाणी, मध किंवा दवबिंदू? मध. उत्तम. पुन्हा भेटू. अधिकसाठी लाईक आणि सबस्क्राईब करा.